नमस्कार मंडळी, जळगाव खानदेश बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. muktainagar येथे युवा सेनेच्या वतीने माजी मुख्यमंत्री पृ- pruthwiraj chavhan यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आले. हिंदू व सनातन धर्माविषयी आक्षेपार्ह व संतापजनक वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री pruthwiraj chavhan यांच्या विरोधात muktainagar येथे परिवर्तन चौकात युवा सेनेतर्फे निदर्शने करण्यात आले. यावेळी वेगवेगळ्या घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी shivsena उपजिल्हा प्रमुख छोटू भोई, तालुका प्रमुख नवनीत पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख पंकज राणे, युवासेना उपजिल्हा प्रमुख निखिल बोदडे, तालुका प्रमुख जितेंद्र मुरे, धर्मवीर आध्यात्मिक सेना जिल्हा प्रमुख पंकज पाटील, धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या जिल्हा महिला समन्वयक सौ दुर्गाताई संतोष मराठे, shivsena जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष मराठे, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख शिवराज पाटील, तालुका प्रसिद्धी प्रमुख निलेश मेढे, shivsena उपतालुका प्रमुख प्रफुल्ल पाटील, युवासेना उपतालुका प्रमुख मितेश पाटील, प्रकाश गोसावी, संतोष माळी, दीपक खोडे, सोनू राजपूत, सचिन पालवे, विशाल पाटील, आकाश साबदरे, सचिन हिवराळे, पवन पाटील, विक्रांत सावकारे, राहुल धनगर, वनिल कोळी आदींसह shivsena व युवा सेवा सेना परिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता. जे के एन न्यूजकरिता ज्ञानेश्वर सावडे, muktainagar.